मी अरविंद लक्ष्मण पवार, मुक्काम पोस्ट वाल्हे, आडाचवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
उपक्रम राबवतात सांगा.
आम्ही उपक्रम राबवत असताना आपले उपक्रम असा राबवायचा की इतरांनी त्याची प्रशंसा केली पाहिजे, त्याच्यातून त्यांनी आदर्श घेतला पाहिजे. सगळ्यापेक्षा जो बी कार्यक्रम राबवायचा तो उठावबाज राबवायचा, असं आमचं गावचं स्वप्न असताना आम्ही त्या पद्धतीनेच विकास करण्याचा प्रयत्न करतो.
एका विदाऊट तंटा न करता पाणंद रस्ते करतात, त्याचं कारण काय सांगा?
कारण असं आहे, तुम्ही कायद्याचा दंडोका दाखवून तुम्ही पांदन रस्ते करू शकत नाही. त्यासाठी एकच शस्त्र वापरलं पाहिजे, सर्वांना विश्वासात घेणे, समजदारीने वागणे, सर्वांना एकत्र करणे, सर्वांना जे काय करायचे त्याचे विचार त्यांच्यावरती बिंबवणे आणि त्यांना आपलंसं करून तुमच्यासाठी चाललंय हे सांगणे आणि एकत्र करून त्यांच्या सहमतीने रस्ते बनवणे. असं केलं तर पांदन रस्ते बनवू शकतात.
जे तुम्हाला जमतं शासनाला का नाही जमत?
जरी कायद्याचं राज्य असलं तरी कायद्याच्या दंडोक्याने कुठलंही होत नाही. त्यांची सहमती, त्यांना समजून सांगणे हे केलं तरच शक्य आहे.
भ्रष्टाचार झाला नाही तुमच्या गावात, काय कारण?
आमच्याकडे भ्रष्टाचार होत नाही म्हणजे प्रत्येकाची प्रामाणिक तळमळ आणि क्वालिटी आणि गावाबद्दल अफाट प्रेम, याच्यामुळं कोणी पैसे कमवणे नाही, गावचं चांगलं करणे एवढेच सर्वांचं टार्गेट असतं.
शासनाच्या CSR फंडचा कसा फायदा तुम्ही घेता करून घेता?
ते गावाच्या खात्यावरती ते पैसे आल्यानंतर सर्व खरेदी सर्वांच्या समोर केली जाते. रोलर असेल, JCB असेल, ते सर्वांच्या गावात ग्रामसभेमध्ये त्याचे रेट ठरवले जातात आणि त्याचा आलेल्या फंडाचा प्रामाणिक उपयोग करण्याचा पुरेपूर गाव प्रयत्न करतं.
काय काय कामे आतापर्यंत केले आहेत त्या फंडातून, CSR फंडातून किंवा शासकीय?
आतापर्यंत पुणे जिल्ह्यात नाही अशी आमची मशानभूमी आहे, नगरपालिकेला लाजवेल अशी आमच्या छोट्याशा गावात गार्डन आहे, पुन्हा मुंबईसारखी जिम आहे, मुंबई पुण्यासारखे अंतर्गत रस्ते आहेत, गटार योजनाची व्यवस्था केलेली आहे, स्वच्छ पाण्यासाठी RO फिल्टरची व्यवस्था करण्यात आलेली आहे. गावाला उत्पादन व्हावे म्हणून जिमच्या माध्यमातून ठराविक रक्कम घेतली जाते. गावाची सार्वजनिक भांडी आहेत त्यातून उत्पादन मिळलं जातं. गावचा लग्न कार्यासाठी हॉल आहे त्याच्यातून उत्पादन मिळलं जातं. पाणी फिल्टरचे सुद्धा आमचे खाते आहेत त्यातून पैसे जमा होतात.
छोटं गाव पण गावातली मुलं परदेशात काम करत आहेत, त्याचे कारण काय?
आमच्या गावात छोटंसं खेड्यातलं गाव आहे, पैशाची चणचण असल्यामुळं आमच्यातली मुलं बाहेर पडली. आज जगाच्या पाठीवरती 10-15 मुलं वेगवेगळ्या देशात चांगल्या पदावरती आहेत, नोकऱ्या करतायत कंपनीतनी.
मुंबईसारख्या, पुण्यासारख्या ज्यात IT विभागात सुद्धा आमची मुलं भरपूर आहेत आणि आता ते चांगल्या प्रगतीपथावर असल्या त्यामुळे गावासाठी सुद्धा आर्थिक योगदान देतात. त्यामुळे गावाचं चांगल्या पद्धतीने कायापालट झालेला आहे.
तुम्ही इतर गावकऱ्यांना किंवा इतर गाव जे आहेत महाराष्ट्रात त्यांना काय आव्हान करणार?
त्यांना आव्हान हेच पुन्हा परत एकदा करील की कायद्यापेक्षा समजुतीने आणि सर्वांना विश्वासात घेतल्यावर सर्व होते. कायद्याच्या दंडोकीवरती विकास होत नाही. सर्वांना विश्वासात घेऊन समजदारी करून तुमच्यासाठीच हे चाललंय हे समजून सांगितल्यानंतर गावचा विकास होऊ शकतो.
आता पाणंद रस्ते आमचे सिमेंट कॉन्क्रीटचे 3 झालेले आहेत. एक रस्त्याचं पूर्ण काम झालंय, एक थोडासा अर्धा राहिलेला आहे आणि टोटल 15 रस्ते आहेत. पाणंद रस्ता म्हणजे शेतामधून शेतीचा माल काढण्यासाठी किंवा वाहनं जाण्यासाठी, ट्रॅक्टर असेल, टेम्पो असेल, शेतीतला माल बाहेर काढण्यासाठी त्याला पाणंद रस्ता असं म्हटलं जातं.
बरं, किती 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 किलोमीटरचा रस्ता आता केलाय तुम्ही आणि जे इतर रस्ते आहेत ते किती किलोमीटरचे आहेत?
मदत कुठून आली तरी?
आता एक रस्ता केलाय तो 1.800 म्हणजे 1.75 किलोमीटर रस्ता एक पूर्ण केलेला आहे. दुसरा रस्ता साधारणतः 1000 फूट पूर्ण झालेला आहे. तिसराही रस्ता 1000 फूट पूर्ण झालेला आहे आणि आता चौथ्या रस्त्याचं काम आता आमचं चालू होतंय. परवा कलेक्टर साहेब आले, त्यांनी नारळ फोडला की आम्ही काम चालू करणार आहे.
हा या रस्ता बनवण्यासाठी काय मदत शासनाची झाली किंवा ग्रामस्थांनी कशा पद्धतीने सहभाग घेतला?
शासनाची मदत झाली आणि आमचे संदेशजी शिर्के साहेब ते इथं रायगडला उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्हाला CSR फंडामधून जास्तीत जास्त आम्हाला त्यांचा उपयोग झाला आणि सर्व काम जवळजवळ तेच करतायत.
बरं, हे रस्ते बनवण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरची काय मदत झाली का की ग्रामस्थांनीच केली?
कॉन्ट्रॅक्टर नाही, सगळे टोटल आमची मुलं कामं करतायत. कॉन्ट्रॅक्टरच्या पेक्षाही फार सुंदर आमची मुलं काम करतात.
बरं, रस्त्याच्या कडेला तुम्ही या प्रेस नोटमध्ये लिहिलंय की सुशोभीकरण केलंय तुम्ही, झाडं लावली, तर काय काय झाडं लावली आणि त्या झाडांचं सगळं म्हणजे हा संगोपन कसं करता?
तर ती जी झाडं लावल्यात ती सगळी शोभेच्या फुलांची झाडं आहेत, काही मोठी चिंचेसारखी झाडं आहेत, नारळ आहेत, जांभूळ आहेत.
नारळ, जांभूळ. आणि ते आम्ही त्या 200 झाडामागं एक मनरेगातर्फे म्हणजे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून आम्ही 5 मुलांना त्यातनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. 200 झाडामागे एक मुलगा अशा पद्धतीचं मनरेगाकडून आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. 5 लोकांना 200 झाडामागे एक मजूर असं.
इतर गावांना काय मेसेज देणार तुम्ही?
तुम्ही करून दाखवलंय, त्याबद्दल काय सांगाल?
हेच माहिती आम्ही आता उद्याच्या कार्यक्रमामध्ये मांडणार.
इतर गावांना एकच संदेश आहे की एकत्रपणाने काम केल्यानंतर जो गावाचा उत्कर्ष होतो तो उत्कर्ष करून घ्यावा आणि सुजलाम सुफलाम होऊन आपली जे आर्थिक उन्नती कशी वाढेल हाच एक संदेश आम्ही आमच्या गावाच्या माध्यमातून देऊ शकतो.
कधी सांगाल? काय कार्यक्रम आहे, कधी सांगा ते कार्यक्रम जाऊन कधी काय सांगा ते.
का मुख्यमंत्री साहेबांचा कार्यक्रम
महसूल मंत्री साहेब चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा जो शासन निर्णय काढला होता त्या शासन निर्णयाला अनुसरून आम्ही पाणंद रस्ते खुले केले आणि आमच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी भरपूर सहकार्य केलं. आम्हाला कुठेही पोलीस प्रशासनाची गरज लागली नाही. आमच्या सगळ्या ग्रामस्थांना समजावून सांगून हे रस्ते आम्ही खुले केलेले आहेत. नाहीतर इतर गावात ते रस्ता झाले, पाणंद रस्त्याचा खूप प्रॉब्लेम असतो, खूप शेतकरी आडवे येतात, आपण बघितलं असेल. परंतु आमच्या गावात सगळ्या शेतकऱ्यांनी समजूतदारपणाने मिटिंग घेऊन ग्रामस्थांची सर्व ग्रामस्थांना सामावून घेऊन आम्ही हे 15 रस्ते खुले केले. यासाठी खरं तर आमच्या ग्रामस्थांचंच प्रथमतः म्हणजे विशेष कौतुक आहे.
म्हणजे
महसूलचं कोणत्याही शासकीय पोलीस प्रशासनाला न बोलावता हे रस्ते आमचे खुले झालेले आहेत.
मुद्दा जो कार्यक्रम आहे तो कधी कुठे सांगा फक्त.
उद्या गणेश कला क्रीडा मंचला जिल्हाधिकारी साहेब, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा जो उद्या गणेश कला क्रीडा मंचचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी आमच्या आडाचीवाडी ग्रामस्थांना विशेष आमंत्रण आहे.
मुख्यमंत्री साहेब, महसूल मंत्री.
आणि आमंत्रण असून सुद्धा आम्हाला एक स्टॉल त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी दिलेला आहे. त्या स्टॉलवर आमच्या पाणंद रस्त्याचे आम्ही कसे केले याचा आम्ही व्हिडिओ चित्रीकरण दाखवणार आहोत. तर या स्टॉलला आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी आणि बैलगाडीतून आम्ही एंट्री करणार आहोत.